तर मोदी सरकारनं अखेर जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर खरं तर यापूर्वी देशातील जनगणनांमध्ये फक्त अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींची माहिती घेतली जात होती, परंतु मागास आणि अतिमागास जातींची गणना केली जात नव्हती. तर मोदी सरकारच्या या निर्णयावरून आता देशभरात चर्चा सुरू झाली. तर यात केंद्र सरकारनं देशातील पुढील जनगणनेत जातनिहाय माहिती संकलित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर तीस एप्रिलला केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळाच्या राजकीय घडामोडी समितीच्या बैठकीत सरकारनं घेतलेल्या या निर्णयाची माहिती देताना जनगणनेसोबतच जातनिहाय गणना ही केली जाईल असं सांगितलं. तर जनगणना हा केंद्र सरकारचा विषय आणि आत्तापर्यंत काही राज्यांमध्ये करण्यात आलेले जातनिहाय सर्वेक्षण पारदर्शक नव्हते असं वैष्णव यांनी म्हटलं. परंतु अशात आत्तापर्यंत जातनिहाय जनगणनेपासून अंतर राखून असलेले मोदी सरकार आता यासाठी अचानक तयार का झाले? तर आपण याचबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर काँग्रेस, समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल यांच्यासह अनेक विरोधी पक्ष हे सातत्यानं देशात जातनिहाय जनगणनेची मागणी करत आलेले आहेत. मागील महिन्यात गुजरातमधील काँग्रेसच्या दोन दिवसीय अधिवेशनात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी जातनिहाय जनगणनेचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावेळी ते म्हणाले होते, देशात दलित, मागास, आदिवासी, अल्पसंख्याक आणि गरीब सामान्य वर्गातील किती लोक आहेत हे सर्वांना माहिती असायला हवं, तेव्हाच देशाच्या संसाधनांमध्ये त्यांचा वाटा किती आहे हे समजू शकेल. तथापि जनगणनेमध्ये दलित आणि आदिवासींची गणना केली जाते. जातनिहाय जनगणना करण्याच्या मोदी सरकारच्या या निर्णयानंतर राष्ट्रीय जनता दलाचे नेते आणि बिहारचे माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव हे म्हणाले, विरोधी पक्षांच्या मागणीनंतर सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारने जातनिहाय जनगणना करण्यास नकार दिला होता. ते म्हणाले, संसदेत मोदी सरकारचे मंत्री याला नकार देत होते, पण आता सरकारला आमचं म्हणणं मान्य करावं लागले. जेव्हा निकाल येतील तेव्हा आमची मागणी असेल की देशातील विधानसभा निवडणुकांमध्ये मागास आणि अतिमागासांसाठी सुद्धा जागा राखीव ठेवाव्यात. जेवढी लोकसंख्या तेवढी भागीदारी किंवा सहभाग असला पाहिजे. आता आमची पुढील लढाई हीच असणार आहे. त्या व्यतिरिक्त जातनिहाय जनगणना करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय हा जाहीर झाल्यानंतरून काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन याचे श्रेय विरोधी पक्षांना दिले. त्यात म्हणाले, आम्ही संसदेत म्हटलं होतं की आम्ही जातनिहाय जनगणना करायला सरकारला भाग पाडू, तसेच आरक्षणातील पन्नास टक्क्याच्या मर्यादेची भिंतही तोडू. ते पुढे म्हणाले, पूर्वी नरेंद्र मोदी म्हणायचे फक्त चारच जाती आहेत, पण अचानक त्यांनी जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली. तर सरकारच्या या निर्णयाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, पण सरकारला जातनिहाय जनगणनेचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल याची टाईमलाईन, कालमर्यादा ही सांगावी लागेल. पण दरम्यान जे मोदी सरकार जातनिहाय जनगणनेचा विरोध करत होते त्यांच्यासमोर असा कोणता नाईलाज झाला की आता ते जनगणनेत जातींचा समावेश करण्यास तयार झालेले आहेत, असा प्रश्न हा राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात विचारला जातोय.
तर या प्रश्नाबद्दल बोलताना राजकीय विश्लेषक सांगतात की मोदी सरकारने जेव्हा जातनिहाय जनगणनेला विरोध केला तेव्हा महाआघाडीने विरोधकांनी संपूर्ण देशात हा मुद्दा बनवला होता. दरम्यान बिहार आणि कर्नाटकमध्ये त्यांचे त्यांच्या पद्धतीने जे जातनिहाय सर्वेक्षण केले त्यातून मागास आणि अतिमागास जातींची किती लोकसंख्या आहे आणि त्या प्रमाणात राजकारणात त्यांचा किती सहभाग होऊ शकतो हे समोर आलं. खरं तर भारतात एकोणीसशे एकतीसमध्ये जातनिहाय जनगणना ही झाली होती. त्यानंतर देशात झालेल्या जनगणनेत पाहिलं तर जातींची गणना करण्यात आली नाही. जनगणनेत दलित आणि आदिवासींची संख्या ही मोजली जाते आणि त्यांना राजकीय आरक्षणसुद्धा हे मिळालेले. परंतु देशात मागास आणि अतिमागास, ओबीसी आणि ईबीसी जातींचे किती लोक आहेत याची संख्या ही मोजली जात नाही. असं मानलं जातं की देशातील बावन्न टक्के लोकसंख्या ही मागास आणि अतिमागास जातींची. ओबीसी समाजाच्या नेत्यांचा असा विश्वास आहे की त्यानुसार त्यांची राजकीय भागीदारी ही खूपच कमी आहे. तर दुसरीकडे विश्लेषकांचं म्हणणे आहे की राजकीय पक्ष या समाजाचा पाठिंबा हा मिळवण्यासाठी जातनिहाय जनगणनेला समर्थन देतात. त्यांचं म्हणणे आहे की भाजप आत्तापर्यंत जातनिहाय जनगणना करण्यास का टाळत होते हे समजत नव्हतं. पक्षानं उत्तर प्रदेशसह अनेक राज्यांमध्ये मागास जाती आणि दलितांची एकजूट करून सत्तेचा स्वप्न मिळवलेलं आहे असं मानलं जातं. तर याशिवाय असंही म्हटलं जातं की भाजपला या समाजाची मतं ही तर घ्यायचीच आहेत, पण त्यांची संख्या त्यांना जाहीर करायची नाही, कारण असं केल्यानं राजकारण आणि प्रशासनात मागास आणि अतिमागास जातींची हिस्सेदारी किंवा भागीदारी किती कमी आहे हे समजेल. जर आपण बिहारमध्ये पाहिलं तर बिहारमध्ये झालेल्या सर्वेक्षणानुसार राज्यातील अतिमागासवर्गीय सत्तावीस पॉईंट बारा टक्के तर अतिमागासवर्गीय छत्तीस पॉईंट एक टक्के, अनुसूचित जाती एकोणीस पॉईंट पासष्ट टक्के, अनुसूचित जमाती एक पॉईंट अडुसष्ट टक्के आणि अनारक्षित म्हणजे सवर्ण पंधरा पॉईंट बावन्न टक्के आहेत. तर आता मग प्रश्न असा आहे की भाजपची ही भीती आता संपलेली आहे का, किंवा मग बिहारमध्ये जिथे या वर्षाच्या अखेरीस विधानसभा निवडणुका हे होणार आहेत तर येथे निवडणुकीचा फायदा हा घेण्यासाठी हे पाऊल उचलले गेले. जातनिहाय जनगणना केल्याचा फायदा हा भाजपला बिहार निवडणुकीत मिळू शकेल का हे पाहण्यासारखे. तर याबद्दल बोलताना ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक शरद गुप्ता यांनी एका वृत्तवाहिनीला सांगितलं की भाजप या जनगणनेच्या विरोधात होता. त्यांनी जातनिहाय जनगणनेला देशाचं विभाजन करण्याचा प्रयत्न म्हणून वर्णन केलं होतं, परंतु एन डी एमधील भाजपचे बहुतांश मित्रपक्ष याच्या बाजूने आहेत. तर आता बिहारमध्ये दोन हजार तेवीसमध्ये भाजपचा मित्रपक्ष जनता दल युनायटेड आणि आर जे डीसोबत जातनिहाय सर्वेक्षण करण्यात आलेले. कर्नाटकातील काँग्रेस सरकारने सुद्धा सर्वेक्षण केलेले. तर याशिवाय जे डी यू आणि एल जे पी रामविलास यांनी सुद्धा जातीवर आधारित जनगणनेची मागणी केलेली. संसदेच्या ओबीसी कल्याण समितीमध्ये जे डी यूने हा मुद्दा उपस्थित केला होता. तर त्यावेळी भाजपने जातनिहाय जनगणनेला उघड विरोध हा केला नाही किंवा त्यावर कोणतेही भाष्य हे केलं नव्हतं. त्यामुळेच मित्रपक्ष आणि विरोधक दोघांचा दबाव हा सरकारवर होता. सरकारनं पाहिलं की अनेक राज्यांनी जातनिहाय सर्वेक्षण हे केलेले आहे, तर ते जातनिहाय गणनासुद्धा करू शकतात.
यात महत्त्वाचं म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ सरकारने जातनिहाय जनगणना करणार नसल्याचं ठामपणे सांगितलं होतं. पण आता केंद्र सरकारनेच यासाठी होकार दिल्यानंतर ते काय करतील हे पाहण्यासारखे. तर जातनिहाय जनगणनेचे आकडे दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार सत्तावीसच्या अखेरीस येतील, तोपर्यंत बिहार आणि उत्तर प्रदेशच्या निवडणुका ह्या संपलेल्या असतील. त्यामुळे यावरून निवडणुकीचा फायदा मिळवण्याचा मुद्दा योग्य ठरत नाही. दरम्यान आता स्वातंत्र्यानंतरून जातनिहाय जनगणना ही का झाली नाही हे पाहिलं तर भारतात ब्रिटिश राजवटीत अठराशे बहात्तर साली जनगणना सुरू झाली. तर इंग्रजांनी एकोणीसशे एकतीसपर्यंत ज्या ज्यावेळी भारताची जनगणना ही केली होती त्या त्यावेळी त्यात जाती संबंधित माहितीसुद्धा नोंदवली होती. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पाहिलं तर भारतानं एकोणीसशे एक्कावन्नमध्ये पहिली जनगणना ही केली, तेव्हा केवळ अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांचे जातीच्या नावानुसार वर्गीकरण केले होते. तेव्हापासून भारत सरकारने धोरणात्मक निर्णय म्हणून जातनिहाय जनगणना ही टाळली. तर खरं तर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या विषयाशी संबंधित प्रकरणांमध्ये पुनरुच्चार हा केलेला आहे की कायद्यानुसार जात जनगणना ही केली जाऊ शकत नाही, कारण राज्यघटना जात किंवा धर्म नसून लोकसंख्येचा विचार करते. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात अनेक प्रादेशिक राजकीय पक्षांचा उदय झाला. त्यांचे राजकारण हे जातीवर आधारित होते. तेव्हापासूनच देशातील परिस्थिती ही बदलली. या पक्षांनी राजकारणातील तथाकथित उच्चवर्णीयांच्या वर्चस्वाला आव्हान देत तथाकथित खालच्या जातींना सरकारी शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याची मोहीम ही सुरू केली. तर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या जातींना आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर भारत सरकारने एकोणीसशे एकोणऐंशी साली मंडल आयोगाची स्थापना केली. तर मंडल आयोगानं ओबीसी प्रवर्गातील लोकांना आरक्षण देण्याची शिफारस केली होती. मात्र ही शिफारस एकोणीसशे नव्वदमध्येच लागू होऊ शकली. यानंतर देशभरातील सर्वसाधारण वर्गातील विद्यार्थ्यांनी तीव्र निषेध केला. जातीय जनगणनेचा मुद्दा आरक्षणाशी जोडला गेला होता, त्यामुळे राजकीय पक्षांनी वेळोवेळी मागणी लावून धरण्यास सुरुवात केली. शेवटी दोन हजार दहामध्ये मोठ्या संख्येने खासदारांनी जातनिहाय जनगणनेची मागणी केली, तेव्हा तत्कालीन काँग्रेस सरकारला ते मान्य करावं लागलं होतं. तर दोन हजार अकरामध्ये सामाजिक आर्थिक जातनिहाय जनगणना करण्यात आली होती, परंतु या प्रक्रियेत प्राप्त झालेल्या जातीसंबंधीची आकडेवारी कधीही सार्वजनिक केली गेली नाही. तर मग याच काही कारणास्तव जातनिहाय जनगणनेबाबत मोदी सरकारची भूमिका बदललेली पाहायला मिळते. अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.